राष्ट्राचा बंडखोरी, राजांचे राजे, क्रांतीचा हिरा, गडकिल्ल्यांचे वारसदार, कीर्तिवंत, गुणवंत, विचारवंत, चित्राप्रमाणे चपळ, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे. काळ कुणासाठी थांबत नाही, काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनामध्ये पेटवणारे, जल, जंगल आणि जमिनीसाठीचा पहिला उठाव करणारे क्रांतीसूर्य धरती आबा बिरसा मुंडा, जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिन हुड तंट्या मामा सतू मराडे, सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांमध्ये स्वराज्य निर्माण करावं अशी संकल्पना करणाऱ्या राजमाता जिजाऊ, त्या स्वराज्याचा ज्यांनी आराखडा तयार केला ते शहाजीराजे भोसले, ते स्वराज्य ज्यांनी स्वतःच्या हाताने निर्माण केलं ते शिवाजीराजे भोसले आणि ते स्वराज्य सक्षमरित्या स्वतःच्या अंगा खांद्यावर ज्यांनी पेललं ते शंभूराजे भोसले. संविधानाची गंगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्ञानाची गंगा खऱ्या अर्थाने खळखळून वाहू लागली ते कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या चरणी मी प्रथम नतमस्तक होते. सन्माननीय विचार मंच, मंचावर उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर आणि समोर बसलेल्या माझ्या सर्व आदिवासी समाज बांधवांना आणि भगिनींना मानाचा जय आदिवासी. हुतात्मा नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंतीचे औचित्य साधून आदिवासी हक्क व अधिकार मिळवण्यासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहात. गत वर्षापासून ठाकर, कातकरी, महादेव कोळी, भिल्ल हे सर्व समाज बांधव एकत्र येऊन नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात आणि याचं श्रेय जातं ते बिरसा ब्रिगेड संघटनेला. नवा विचार, नवी दृष्टी आणि सामुदायिक शक्ती आपल्या अधिकारांसाठी, आपल्या हक्कांसाठी या ठिकाणी एकवटलेली आहे. परंतु यासाठी आपल्याला तब्बल 75 वर्ष वाट पाहावी लागली ही वस्तुस्थिती आहे. ठाकर असेल, कातकरी असेल, महादेव कोळी असेल किंवा भिल्ल असेल, या समाज बांधवांना एकत्र आणणं सोपं नव्हतं आणि अशक्यही नव्हतं, परंतु त्यासाठीचे प्रयत्न कधीच कुणी केले नाहीत आणि आदिवासी संघटित नसल्याने कायम शोषितच बनून राहिला आणि याची संधी उचलली ती या सरकारने. आदिवासींचा विकास झालेला आहे. नवे नवे आदिवासींच्या मूलभूत गरजा देखील पूर्ण झालेल्या नसताना आदिवासींचा सर्वांगीण विकास झालेला आहे. असं या सरकारने गृहीत धरून आदिवासी बजेटचा हजारो कोटींचा निधी इतर योजनांवरती वळवण्याचा घाट या सरकारने घातलेला आहे. मात्र असे होत असताना आदिवासींच्या मतांवरती निवडून येणारा एकही आमदार यावर भाष्य करण्यासाठी तयार नाहीये. मग अशा परिस्थितीमध्ये दाद मागणार कुणाकडे? कारण आजपर्यंत समाजाने समाजाच्या हितासाठी ज्याला पुढे पाठवलं तो पुढे जाऊन एखाद्या राजकीय पक्षाचा गुलाम झाला. आपण समाजामुळे आहोत, समाजासाठी आहोत हे तो पूर्णतः विसरून गेला. राजकारण याकडे समाजकारण म्हणून न पाहता स्वतःचं करिअर म्हणून पाहू लागला. माझी प्रगती व माझ्या कुटुंबाची प्रगती म्हणजे संपूर्ण आदिवासी समाजाची प्रगती असा गोड गैरसमज त्याने करून घेतला आणि प्रगत समाजामध्ये वावरत असताना स्वतःचा समाज मात्र वाऱ्यावर सोडला आणि हे वारंवार होत राहिलं. हो, आणि हे वारंवार होत राहिलं आणि मग तयार झाल्या त्या लाचारांच्या फौजा. मात्र सर्वसामान्य आदिवासी बांधव समस्यांच्या विळख्यात जो खिचपत पडला तो आजपर्यंत. आपल्यामध्ये संघटना नाहीये, संघटित नाहीयेत आपण आणि याचा फायदा सरकार असेल किंवा प्रगत समाज असेल हा वेळोवेळी घेत आला. आम्ही असं नाही म्हणत की कोणीही कोणत्या पक्षामध्ये काम करू नये, कोणत्या संघटनेत काम करू नये किंवा कोणत्या संस्थेत काम करू नये, परंतु ज्या ज्या वेळी समाजाचा प्रश्न उभा राहील त्या त्या वेळी आपण समाज बांधव म्हणून त्या समस्येसमोर ढाल म्हणून उभं राहणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे, हे कुणी विसरू नये इतकंच. आजपर्यंत आदिवासी समाजाच्या प्रश्नांवर कुणी आवाज उठवला नाही असंही नाही. अनेक जणांनी प्रयत्न केले, पण त्यांचे आवाज आपल्याच काही समाजकंटक बांधवांनी प्रगत समाजाच्या नादाला लागून तो आवाज दाबला. इतकेच काय, भारतीय लोकव्यवस्थेमधील लोकशाहीचा तिसरा स्तंभ मानला जाणारा अर्थातच पत्रकार बांधव देखील इथे विकला जाऊ लागलाय. 100-500 रुपयासाठी आपल्या समाज बांधवावरती चिखलफेक करणे, समाजाचे मुद्दे न मांडणे आणि वस्तुस्थिती टाळण्याचा घाट देखील हा लोकशाहीतील तिसरा स्तंभ आपला समाज बांधव करू लागलेला आहे. आणि याला कारण आहे एकच की आपल्या समाजामध्ये पाडली जाणारी फूट आणि आपण त्याला बळी पडत आहोत. आपण संघटित नाही आहोत, आपल्यामध्ये एक आवाज नाहीये. नाहीतर डिंभे धरणाचं पाणी आपल्याला 25-30 वर्षापूर्वीच मिळालं असतं. डिंभे धरणाचं पाणी जर आपल्याला मिळालं असतं तर आदिवासी भाग सुजलाम सुफलाम झाला असता, महिलेच्या डोक्यावरील हंडा उतरला असता, तरुणाच्या हाताला रोजगार मिळाला असता, माझा तरुण चाकण MIDC कंपन्यांमध्ये वनवन तुटपुंच्या पगारासाठी फिरला नसता, कुटुंबापासून विभक्त झाला नसता, तर व्यसनाधीनता वाढली नसती, शाळेंचे पटसंख्या कमी झाल्या नसत्या. मात्र धरण उशाला आणि कोरड घशाला हे या म्हणीप्रमाणे आपल्याला जगणं भोगावं लागलं. प्रगत समाजातील काही लोक म्हणतात की डिंबे धरणामुळे आमचा भाग सुजलाम सुफलाम झाला, परंतु त्यांना माझं सांगणं आहे की डिंबे तुमचा भाग सुजलाम सुफलाम झाला कारण माझ्या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या जमिनी दिल्या. तुमचा भाग सुजलाम सुफलाम झाला कारण माझ्या आदिवासी बांधवांनी स्वतःच्या गावावर, स्वतःच्या घरावर बुलडोजर चालवला. माझ्या बांधवांनी गाव सोडला, भाव सोडला, जागोजागी विखुरला गेला, विस्थापिताचं जीर्ण कपाळी मारून घेतलं आणि मग तेव्हा निर्मिती झाली डिंबे धरणाची आणि मग सुजलाम सुफलाम झाला तुमचा तो पूर्व भाग. मात्र आदिवासींमुळेच आम्ही आर्थिकदृष्ट्या सदल झालो हे म्हणण्याची दानत आज कोणताही प्रगत समाजातील बांधव दाखवत नाही, कारण देण्याची दानत फक्त आदिवासींमध्येच आहे. मात्र आता आमचं देणं झालंय, आम्ही घेणं लागतो. आणि म्हणून आंबेगाव तालुक्याचा लोकप्रतिनिधी कुणीही व्हावं, आंबेगाव तालुक्याचा आमदार कुणीही व्हावं, मात्र या खेपेला जर डिंबे धरणाचं पाणी माझ्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी गावांना, आदिवासी शेतकऱ्यांना मिळालं नाही, या खेपेला जर पुनर्वसन ज्यांचं प्रलंबित आहे त्यांचं पूर्ण झालं नाही आणि या खेपेला जर धरणग्रस्तांना त्यांच्या जमिनी मिळाल्या नाही तर तुमच्या खुर्चीला सुरुंग लावल्याशिवाय हा आदिवासी समाज स्वस्थ बसणार नाही. एकीकडे पाटाने पाणी, मात्र माझ्या आदिवासी बांधवांना पायपाने देखील नाहीये. दही हंडीमध्ये हंडी फोडणारा एखादा जर गोविंदा पडला, इजा त्याला जर इजा झाली तर त्याच्यासाठी विमा आहे, मात्र उदरनिर्वाहासाठी झाडावरती चढताना हिरड्याच्या झाडावरून पडणाऱ्या माझ्या एखाद्या आदिवासी बांधवाला कोणताही विमा नाहीये. प्रगत समाजातील डाळिंबाची, चिक्कूची, द्राक्षाची, संत्र्यांच्या बागांच्या पीक विमे आहेत, मात्र माझ्या आदिवासी बांधवांचा हिरड्याचं झाड आतापर्यंत सातबाऱ्यावरती नाहीये. आणि इतकंच काय, प्रगत समाजाच्या जमिनीच्या किमती फुटा फुटावर लाखोंमध्ये वाढतात, मात्र डिंबे धरणामध्ये माझ्या आदिवासी बांधवांच्या एकराने गेलेल्या जमिनींचा कुठेच हिशोब दिसत नाहीये. ही वस्तुस्थिती आहे. जल, जंगल आणि जमिनीचे या देशाचे आम्ही मूळ मालक, मात्र सरकारने त्याच्यावर ताबा मिळवला आणि आरक्षणासारख्या मुद्दा उपस्थित करून संविधानिक हक्कांची पायमल्ली सुरू केली आहे. जर आदिवासींचं आरक्षण कुणाला पाहिजे असेल तर आदिवासी संस्कृतीमध्ये, आदिवासी समाज व्यवस्थेमध्ये आणि आदिवासींच्या पोटी जन्माला यावं आणि मग खुशाल आदिवासींचं आरक्षण घ्यावं. कारण आमचं आरक्षण म्हणजे काही मंदिरातील महाप्रसाद नाहीये जो हातात घ्यावा आणि वाटत सुटावा. आणि जर तसा कुणी विचार करत असेल तर लढणं आमच्या रक्तात आहे आणि आम्ही आमचा इतिहास विसरलो नाही. धन्यवाद. जय आदिवासी.
धन्यवाद.